खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिर जवळ बीड अंतर कोण आहे आपल्याला उपस्थित आहे द्वितीय वर्ष वायर वायर नाही आपल्याकडे येणार नाही नक्कीच कुठो क्रिकेटली वाजपत वायर नाही नाही वायर कोण होता काय काय करू नाही आम्ही आम्ही आहोत 50 जन्म वाली नाही बायका नाही म्हणजे सिमध्ये काही जे आता हे सांगत ಇದು ಕಾರಣ 40000 ಚಿಗೆ ಇಲ್ಲಿ ದವನ್ ಹೆಚ್ಚತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಕಣ್ಣ್ ವಾಳಪ್ಪ ಪ್ರಮುಖ ಆ ಹ ಹ ಪ್ರಮುಖ ಆ ಅರೆ ಕೇದವರ ಚನ ಬಂತಾರು ಕಾರ್ಯಕರಣ ಅಷ್ಟೇ ನೋಡಿ ಆಗ್ಲೇ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇತ್ತೆ ಇಕ್ಕೆ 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 ಇಲ್ಲ ಅಸು ಹ ಹ ತಾಯ್ವಾ ಅದು ಇಕ್ಕೆ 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 ಇಲ್ಲ ಗೆರೆ जाहीर आवाहन अँटी करप्शन ब्युरो बीड तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाच लुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा संपर्क शंकर शिंदे पोलीस उपाधीक्षक बीड संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर